आज आपल्याला बाजार आमटी करायची आहे. पंढरपूरची प्रसिद्ध अशी बाजार आमटी आज करायची आहे. मूग डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. या सर्व डाळी आपण स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. आता या आपण डाळी मिक्स करून घेऊया. छानपैकी तरीदार मस्तपैकी चवीला आणि भाकरी कुस्करून खाण्यासाठी मस्तपैकी आपण आज बाजार आमटी करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता या डाळीमध्ये आपण पाणी टाकूया. स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला ह्या डाळी सर्व धुवून घ्यायच्या आहेत. तर या डाळीवरती पावडर असते, ती धुवून जाणं गरजेचे आहे. दोन पाण्याने आपण ह्या डाळी स्वच्छ धुवून घेऊया. पाहू शकता आपल्या डाळी इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. घेऊया डाळी सर्व पाण्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, वरती डाळीच्या वरती 1 ते 1.5 इंचच पाणी घालायचं आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया, जेणेकरून आपल्या डाळी ह्या छान शिजल्या जातील आणि उतू जाणार नाही. आपण 3-4 शिट्ट्या करून घेऊया. पातळ असं खोबरं आपण किसून घेतलेलं आहे किसणीने, उभा कट केलेला कांदा घेतलेला आहे आणि भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. तर आता हे वाटण आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये आता आपण तेल टाकूया, कांदा टाकून घेऊया. कांदा आपल्याला चांगला काळसर करून घ्यायचा आहे आणि ही बाजार आमटी चवीला खूप छान लागते. पंढरपूरमध्ये तर फेमस आहे, तरी आता आपण करणार आहोत. आपला कांदा भाजला आहे. आता या कांद्यामध्येच आपण खोबरं टाकणार आहोत. म्हणजे कांदा आणि खोबरं दोन्हीही व्यवस्थित भाजलं जाईल. तर यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. कांदा आणि खोबरं आपल्याला चांगलं काळसर करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी चविष्ट होते. शकता आपला कांदा आणि खोबरं छान भाजला आहे. आता यामध्ये आपण तीळ टाकूया, थोडीशी खसखस, पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून टाकूया, कारण का कढई जी गरम आहे त्याच्यामध्ये तीळ हे छान तडतडले जातात, मस्त भाजले जातात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व वाटण काढून घेऊया. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आल्याचे तुकडे घालूया. भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, आणि एक कढीपत्त्याचं पान आपण यामध्ये टाकणार आहोत, कारण का लहान मुले कढीपत्ता खात नाही आणि आपण जर डाळींची आमटी करत आहोत आणि डाळींची आमटी ही खूप पौष्टिक असते, त्याच्यामुळे थोडासा आपण कढीपत्ता देखील घेतलेला आहे. आता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे आणि छान मऊसूद असं वाटण करून घ्यायचं. पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकूनच वाटण आपण केलेलं आहे. तर आता वाटण साईडला ठेवूया. इथे गोडा मसाला आहे आणि इथे घरगुती काळं तिखट, हळद आणि हे लाल तिखट घेतलेलं आहे. तर एवढेच मसाले आपल्याला घ्यायचे आहेत. आणि घरगुती काळं तिखट आहे त्याच्यामध्ये खडा मसाला देखील आहे, त्याच्यामुळे आपण खडा मसाले इथे घेतलेले नाही आहेत. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आता यामध्ये जिरी मोहरी, आता जिरी मोहरी छान तडतडली आहे, यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. आणि आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आता यामध्ये आपण सर्व मसाले यामध्ये टाकून घेऊया. मस्तपैकी तेलावरती हे मसाले सर्व परतून घ्यायचे आहेत. आता मसाले खाली लागू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. म्हणजे मसाले आपले जळत नाहीत आणि छानपैकी आमटीला आपल्या तरी येते. तर एक 2 मिनटं मसाले चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्तपैकी खमंग असा वास येत आहे मसाल्यांचा. आपला मसाला चांगला परतला आहे. आता यामध्ये आपल्याला जे वाटण केलं होतं आपण ते टाकायचं आहे. मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. मसाला चांगला परतून दिला की तरी देखील चांगली येते. आता यामध्ये आपण वाटणाचं पाणी टाकलेलं आहे. आता एक 5 मिनिटं हा मसाला आपल्याला शिजून द्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त तरी यायला लागलेली आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवरती एक 5 मिनिटं मसाला हा शिजून देणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपली डाळ इथे शिजली आहे. सगळ्या डाळी व्यवस्थित शिजल्या आहेत. थोड्याशा आपण घोटून घेऊया, जास्त पण नाही घोटायच्या, थोड्याशा फक्त मिक्स करून घेऊया. झाकण काढूया आपण. एक 5 मिनिटं झालेली आहेत. मसाला चांगला परतला आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व डाळी ज्या घोटून घेतलेल्या आहेत त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, ते सर्व यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि सर्व मिक्स करूया. आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. यामध्ये आपल्याला वाटणाचं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकूया आता. पंढरपूरची स्पेशल बाजार आमटी.
एकदम खमंग आणि झणझणीत आणि तरेबाज भाकरीबरोबर एक नंबर का कुस्करून खायची मस्तपैकी, एकच नंबर लागते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. तर एक 5 मिनटं मंद आचेवरती आपल्याला उकळून द्यायची आहे, कारण आपल्या डाळी तर शिजलेल्याच आहेत. आणि कट पाहू शकता, कट देखील छान आलेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशी पंढरपूर स्पेशल आमटी करायला अजिबात विसरू नका. पंढरपूरची फेमस आपली बाजार आमटी येथे तयार झाली आहे. तर आजची ही बाजार आमटी जर तुम्हाला आवडली असेल तर नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आमटी करून पहा, खूप छान होते चवीला आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर कुस्करून खायची, खूप अप्रतिम लागते. तर या बाजार आमटीसाठी एक लाईक तर झालंच पाहिजे.